हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्ही माझ्या व्हिडिओला काल जे प्रेम दिलं त्याबद्दल देखील हृदयातून तुमची खूप सारी आभारी. तसेच बघा, आजचा हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर गुरुवारच्या दिवशी आपली जरा वेगळीच कामाची घाई असते. म्हणजे रोजच्या कामांबरोबरच स्वामींची पूजा, त्याच्यानंतर नित्यसेवा वगैरे असे बरेचशी कामं असतात, उंबरठा पूजन. तर आता मी इकडे माझा जे मेन डोअर आहे किंवा उंबरठा आहे तो स्वच्छ पाण्याने असा धुवून घेते, कारण गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन देखील आपण करतो. अमावस्या पौर्णिमेला सुद्धा हळदीचं लेपन करतो. तर बघा, पाण्याने उंबरठा स्वच्छ धुतला की त्याच्यानंतर स्वच्छ कपड्याने तो पुसून घ्यायचा. बघा, माझा उंबरठा पुसण्याचं एक कापड आहे, ते मी वेगळंच ठेवलं आहे, त्याने फक्त उंबरठाच पुसते. कोणतीही घरात पूजा असो, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार आणि असे काही स्पेशल पूजा असेल तर सगळ्यात आधी आपलं जे घराचा मेन दरवाजा आहे किंवा उंबरठा आहे तो स्वच्छ करून धुवून पुसून झाडून घ्यावा. छान अशी सुंदर अशी रांगोळी काढावी. कारण बघा ताईंनो, हा जो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो तो म्हणजे उंबरठा, आपलं मेन प्रवेशद्वार जे आहे ते. कारण इथूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. त्याचबरोबर याच उंबरठ्यातून पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी दोन्हीही आतमध्ये प्रवेश करतात. तर बघा, आपला जर उंबरठा असा छान हळदीचे लेपन केलेला, सुशोभित रांगोळी काढलेला असेल, त्याच्यावरती सुंदर अशी दिवा लावलेला असेल, त्यानंतर आपण धूप अगरबत्ती लावून वातावरण सुवासित केलेलं असेल, तर कशी काय बरं ताईंनो निगेटिव्हिटी आतमध्ये येईल किंवा निगेटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होईल? अजिबात होणार नाही. कारण बघा, आपण हा आपला जो मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित केलेला किंवा हे असं प्रसन्न वातावरण आणि अगरबत्ती धूपने झालेलं सुवासित वातावरण यामुळे माता लक्ष्मी तर घरात प्रवेश करेलच, पण त्याचबरोबर पॉझिटिव्हिटी इथे कायम टिकून राहील. आणि बघा, जिथे स्वच्छता, सुंदरता, सात्विकता आणि मनोभावे केलेली कोणतीही सेवा जी असते तर तिथे माता लक्ष्मीच काय सगळ्याच देवांचा वास हा कायम राहत असतो. तर बघा, माता लक्ष्मीच्या अगोदर आपण भगवान श्री हरी विष्णू यांचं पूजन देखील करायचं असतं. तर आपल्या उंबरठ्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं देखील स्थान असतं, हे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेले आहे. आणि बघा, इकडे आता उंबरठ्यावरती छान अशी रांगोळी काढून झाली की मी इकडे तुळशीला, उंबरठ्याला दिवा लावून घेते, धूप दीप ओवाळून घेते. त्याच्यामुळे वातावरण आपलं अगदी सुवासित होतं आणि मग आपल्याला घरामध्ये पूजा करायला देखील मन अगदी प्रसन्न होऊन जातं. कारण बघा, दिवसाची सुरुवात ही तुळशी पूजनाने, उंबरठा पूजनानेच होते. तसेच सूर्यदेवांना अर्घ्य दिलं जातं. आता प्रत्येकाला या गोष्टी शक्य होतीलच असं नाही आणि मी असंही म्हणू शकत नाही की ते प्रत्येकाने कराव्या. प्रत्येकाच्या कामावर ते डिपेंड असतं. हाऊसवाईफ असतील तर त्या आपल्या कामातून वेळ काढून करू शकतात ह्या गोष्टी, पण ज्या वर्किंग वुमन असतील त्यांना घड्याळाच्या काट्याप्रमाणेच पळावं लागतं. बघा, ट्रेनचं जर 2 मिनटं मागे पुढे टाईम झाला तर त्यांची ट्रेन चुकली जाते. त्याच्यानंतर त्यांच्या ट्रॅव्हलिंगला भरपूर सारा प्रॉब्लेम येतो. म्हणून बघा, प्रत्येकाने आपल्या वेळेनुसार, टायमिंगनुसार हे सगळं जे पूजा, घरातील कामं आहेत ती केली पाहिजेत. आता त्यानंतर तुम्ही म्हणाल मध्ये देवपूजेच्या इथे दही लावण्याचं काय, तर हो म्हटलं माझं काल दूध शिल्लक राहिलेलं होतं हे कपभर, म्हटलं ते अगोदर त्या दही लावून घ्यावं आणि मग नवीन दूध त्याच्यामध्ये तापायला ठेवायचं होतं मला, म्हणून मी सुरुवातीला दही लावायला घेतलं. आता बघा ताईंनो, बरेच जण म्हणतात सारखे सारखे देव घासायचे नाही, साफ करायचे नाही, पण बघा देवाऱ्यातील देव जर काळपट झाले तर पूजा केल्यासारखी वाटतच नाही. त्यामुळे माझी गुरुवारची ही पूजा अशीच सगळे देव वगैरे उजळून असते किंवा अमावस्या पौर्णिमेच्या पूजा असतात, आठवड्यातून एक 2-3 वेळा तरी देव मी साफ करतच असते. ठीक आहे, झाले खराब तर नवीन आणता येतील, पण असे काळपट देव देवाऱ्यामध्ये ठेवणं मला तर योग्य वाटत नाही. तर आता इथे स्वामींचा मी अभिषेक करते. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मी आजकाल पंचामृताने अभिषेक करणं बंद केलेलं आहे. फक्त मी स्वच्छ पाण्याने त्याच्यामध्ये गंगाजल टाकून अभिषेक करते. अभिषेक वगैरे माझा करून झाला. त्याच्यानंतर ही माझी जी गुरुवारची पूजा आहे ती सुद्धा इकडे संपूर्ण झालेली आहे करून. बघा आज किती छान असं देवांची सगळ्या मी मूर्त्या ज्या आहेत त्या उजळून घेतल्या होत्या आणि त्याच्या जे फेटे वगैरे होते ते मी आजच्या दिवशी चेंज केले होते. रोज स्वामींचा जो येल्लो कलरचा फेटा होता तो काढला. तिन्ही देवांचे येल्लो फेटे असतात, पण आज मी त्यांना ऑरेंज घातले. स्वामींचा हा फेटा थोडासा छोटा झाला आहे. आता बघा, पूजा वगैरे करून झाल्यानंतर मी इकडे जेवणाला सुरुवात केलेली आहे. तर जेवण आमचं गुरुवारचं असं सात्विक आणि साधंसुधंच असतं, पण त्याच्यामध्ये आवर्जून कांदा भजी मात्र मी नक्की बनवते, कारण स्वामी महाराजांना कांदा भजी ही फार आवडतात. कधीकधी मी जेवणामध्ये कढी बनवते, कधीकधी बेसन बनवते किंवा मग डाळ बनवते, कारण पिवळ्या गोष्टी किंवा पिवळे पदार्थ हे महाराजांना खूप आवडायचे. त्यामुळे मी आता इकडे कांदा भजी देखील बनवणार आहे, त्याचबरोबर मसाले भात बनवणार आहे, तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याच्यानंतर मी शेवयाची खीर बनवली, म्हणजे गोडाचा पदार्थ नैवेद्यासाठी, आणि महाराजांना कांदा भजी आवडतात म्हणून ती देखील इकडे मी तयार करणार आहे. बघा, जो स्वामी भक्ती करतो त्यालाच त्यामागचं रहस्य काय आहे ते माहीत आहे. तर काही जणांना असं वाटतं पाहिल्यानंतर काय म्हणजे ही सारखे पूजा पाठ, त्याच्यानंतर व्रत वैकल्प असं का करत असतात. काही लोकांना असं तो एक कर्मकांड वाटतो किंवा ते म्हणतात ना, ज्या लोकांना वेळ नाही आहे ती लोकं अशी पूजा वगैरे जास्त वेळ करत बसतात. असे प्रत्येकाची विचार करण्याची मेंटॅलिटी वेगवेगळी असते. पण बघा ताईंनो, स्वामी सेवेमुळे मला काय मिळालं, तर मला स्वामी सेवेमुळे आत्या आनंद मिळाला, आत्मिक समाधान मिळालं, सुख मिळालं. आणि हो, स्वामींकडून मोठी अशी मला कोणती अपेक्षा म्हणजे पैशाची, संपत्तीची अशी मी कधीच केलेली नव्हती आणि इथून पुढेही करणार नाही. कारण मला किंवा माझ्या मनाला चांगलं माहिती आहे, मी ही जी सेवा करते तर या सेवेचं फळ मला नक्कीच स्वामी वेळ आल्यानंतर जरूर देतात आणि त्याचे मी अनुभव देखील घेतलेले आहेत. त्यामुळे बघा, स्वामी सेवेचं फळ हे कधीही वाया जात नाही, ते आपल्याला कुठे ना कुठे योग्य वेळ आल्यानंतर स्वामी माऊली देतातच देतात. तर अशा काही ज्या गोष्टी आहेत किंवा असे काही अनुभव आहेत जे प्रत्येकाला स्वामी सेवेमधून आलेले असतात. आता माझे देखील असे खूप अनुभव आहेत, पण मी तुमच्यासोबत अजून ते काही शेअर केलेले नाही. त्याच्यातीलच बघा एक अनुभव असा म्हणजे मला जेव्हा पण संकटं येतात त्या संकटातून मार्ग अगदी सहजपणे निघतो आणि मी म्हणेन तो मार्ग मला माझे स्वामी माऊलीच दाखवत असतात की बाळा, तू या मार्गावरून चाल, हा मार्ग बरोबर आहे, तुझं जिथे चुकलं असेल त्याची तू शिक्षा भोगलेलीच आहेस, पण आता पुढे जाऊन त्या चुका नकोत म्हणून ते मार्ग देखील स्वामींनीच दाखवलेले असतात. पण बघा ताईंनो, आपण जेव्हा पण कोणतीही सेवा करतो त्याचा तामझाम करण्याची काही गरज नाही. देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. असे प्रत्येकजण म्हणतात की बाबा आज आमचं व्रत आहे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, असंच झालं पाहिजे, हे जेवण झालं पाहिजे किंवा ह्याचाच नैवेद्य केला पाहिजे, असं अजिबात नाही. ते म्हणतात ना, नैवेद्य हा फक्त आपण देवाला अर्पण करतो आणि तो वासाचा धणी असतो आणि तो नैवेद्य आपणच स्वतः खातो. त्याचप्रमाणे बघा, देव भक्तीचा भुकेलेला आहे. तुम्ही किती मनापासून आणि श्रद्धेने भक्ती करताय यावरतीच तो त्याचं फळ आपल्याला देत असतो. बघा, तुम्ही तासन तास देवासमोर बसलाय, पोथीपाठण करताय, पारायण करताय, मंत्र जप करताय, पण दुसरीकडे तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल तरी एकदम कटू भावना, याचं कधी चांगलं होऊ नये किंवा याचं का चांगलं झालं, ह्या अशा जर तुमच्या मनामध्ये भावना येत असतील किंवा दुसऱ्यांबद्दल तुम्ही वाईट विचार करत असाल तर ताईंनो तुम्हाला एक सांगते, कधीही तुमच्या तासनतास बसून केलेल्या भक्तीचं तुम्हाला फळ मिळणार नाही. आणि कोणतीही भक्ती किंवा सेवा ही फळासाठी अजिबात करायची नाही. आपण आपलं काम करायचं, स्वामी स्वामींचं काम करणार. त्यातून आपल्याला किती द्यायचं आहे ते आपल्याला आपल्या नशिबावर, कर्मावर आणि आपल्या केलेल्या सेवेवर अवलंबून असतं. त्याच्यामुळे कर्म चांगले करा, सेवा करत राहा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. हां, समोरचं तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल करू द्या, तो त्याचा स्वभाव आहे, तो कधी बदलणार नाही आहे. पण तुम्ही स्वतःला बदलू नका, तुम्ही तुमच्या योग्य मार्गावरती चालत राहा. स्वामी माऊली तुम्हाला योग्य ती साथ आणि योग्य ते वेळेला फळ नक्की देणार. तर बघा ताईंनो, इथे बोलत बोलत माझा आता इकडे जो मसाले भात होता तर मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. अगदी साधीसुधी रेसिपी आहे. तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो व्यवस्थित छान असं भाजून घेतलं. त्यानंतर सगळे बेसिक मसाले टाकले आणि आज मी मसाले भातामध्ये जो घेवडा येतो तर त्या घेवडे टाकलेले होते. पावटा वाटाणा नव्हता टाकला, म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं, नेहमी नेहमीच वाटाण्याचा का बनवायचा, म्हणून आज मी घेवड्याचा भात बनवला. त्याचबरोबर हे हिरवं वाटण पाहिलं, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि तुमच्याकडे जरी पुदिना असेल तर थोडा पुदिनासुद्धा घालू शकता. टेस्ट अतिशय सुंदर येते. थोडीशी झाकण ठेवून वाफ येऊन दिली आणि मग त्याच्यामध्ये मी पाणी घातलं. समजा आता तुम्ही 2 कप तांदूळ घेतले तर तांदळाला 4 कप पाणी घाला. इंद्रायणी जर तांदूळ घेतला तर थोडंसं पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता, पण कोलम तांदळाचं तर माप हे परफेक्ट आहे, म्हणजे 1 कपाला 2 कप पाणी असं. तर आता इथे माझा भात झालेला आहे. फोडणी देऊन पाणी वगैरे उकळलं छान असं की मग त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकते. तर बघा, सहसा मी जो मसाले भात असतो तो इंद्रायणी तांदळाचाच बनवते, कारण त्याची टेस्ट किंवा इंद्रायणी तांदळाचा स्वतःचा अंगचा जो सुवासित वास असतो ना, त्यामुळे भाताला चव अगदी छान येते आणि त्याची टेस्ट ही द्विगुणित होते. त्याच्यामुळे मी नेहमी इंद्रायणीच तांदूळ वापरते. तर आता इथे भात झालेला आहे सगळा, फोडणी देऊन पाणी वगैरे त्याच्यामध्ये हवं तेवढं टाकलं. त्याचबरोबर मी वरून त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं, कारण मी हे तुम्हाला नेहमी शेअर करते, माझी मुलं तूप असं वरतून भाजीत भातात घेऊन खात नाही, त्यामुळे मी असेच शिजवताना फोडण्या देताना तुपाचा वापर करत असते. आता कुकर मी लावला, साईडला ठेवला. तुम्ही तिकडे बघताय मधल्या गॅसवर खीर करायला दूध देखील उकळायला ठेवले. त्याचबरोबर आता इकडे पापड मी तळून घेणार आहे, कारण आज एकदम जेवणाचा साधाच बेत होता आणि नैवेद्यासाठी गोड खीर, स्वामींच्या आवडीची कांदा भजी, पापड आणि मसाले भात. बघा आता तेल गरम झालं की पहिल्यांदा मी कधी पण तळण काढून घेते, कारण असं म्हटलं जातं ज्यावेळेस आपण कुरवडी तळतो तर जर अगोदर भजी केली तर त्या भजीच्या तेलामध्ये जर कुरवडी तळली तर ती व्यवस्थित उठत नाही, म्हणजे फुलत नाही असं म्हणतात. पण आज मी काय कुरवड्या तळल्या नाहीत, फक्त पापडच तळले होते, कारण कुरवड्या डब्यातून काढायचा मला आज कंटाळा आला होता. मग जवळच पापड होते, म्हटलं चला आज फक्त पापडच तळूया. खरं तर मला आज पापडाची चटणी करण्याचा बेत होता माझा, पण नंतर उशीर झाला होता जेवायला, श्रीचे पप्पा आले होते, म्हटलं असो आपण आज पापडच ठेवूया, पुन्हा एकदा कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये पापडाची चटणी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर आता इथे कांदा भजी बघा मी बनवत आहे. मी तुम्हाला नेहमीच भजी बनवताना शेअर करते. तेल चांगलं व्यवस्थित कडक उकळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग भजी सोडायची. भजी सोडत असताना थोडासा गॅस मीडियम ठेवला तरी चालेल, पण नंतर गॅस फुलच ठेवायचा. जर तुम्ही गॅस कमी केला किंवा मीडियम ठेवला तर भजी हे तेल जास्त शोषून घेतं आणि आपली भजी तेलकट होतात, कुरकुरीत अशी भजी होत नाहीत. तर बघा आता इथे माझी भजी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, कशी छान अशी कुरकुरीत दिसायला जेवढी छान आणि सुंदर दिसत आहेत ना, तेवढीच ती खायला देखील टेस्टी लागतात. आणि माझ्या स्वामी महाराजांना तर कांदा भजी हे अतिशय आवडतात, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी नक्कीच आवर्जून मी कांदा भजी ही करतच असते. तर बघा आता इथे कांदा भजी करून झालेली आहेत आणि मी ती काढून घेते. तर अशा पद्धतीने माझा गुरुवारचा स्वामी महाराजांचा अगदी साधासुधा नैवेद्य झाला. त्याच्यानंतर अभिषेक पूजा वगैरे अगदी मी शॉर्टकटमध्ये दाखवली. जर ताईंनो तुम्हाला पूर्ण स्वामी सेवा किंवा स्वामी पूजा मी कशी करते, नित्यसेवा कोणती आणि काय करावी हे जर हवं असेल तुम्हाला माहिती याबद्दल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला step by step start to end सगळी स्वामी सेवा पूजा जी आहे त्याचा व्हिडिओ शेअर करेन. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे विचार मांडले माझ्या मनातले किंवा तुमच्याबरोबर ज्या गप्पा मारल्या त्या आणि जो हा व्हिडिओ शेअर केला तो तुम्हाला आवडला का? तर जर बघा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. बाय.